नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण माजलगाव विधानसभा मतदारसंघातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांनी उद्या होणाऱ्या कार्यकर्ता निर्धार मेळाव्याच्या अनुषंगानं आपण त्यांच्याशी आज त्यांची भेट घेतली आहे. एकंदरीत त्यांचं या मेळाव्याच्या अनुषंगानं त्यांचं मनोगत जाणून घेणार आहोत. तर गेली आठवडाभर झालं एकूण त्यांचा जो या ठिकाणी मेळाव्याच्या अनुषंगाने जी तयारी चालू आहे ती तयारी पाहता एकंदरीत असं वाटतं की संपूर्ण ताकदीनिशी ते या ठिकाणी या विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. तर त्यांच्याशी आपण या ठिकाणी त्यांचं मनोगत जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वप्रथम रयत वार्ता परिवाराच्या वतीने या ठिकाणी आपलं हार्दिक स्वागत आहे. तर या निर्धार मेळाव्याच्या अनुषंगानं विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण जनतेला आणि कार्यकर्त्यांना आपलं काय आव्हान असेल?
उद्या पूर्ण कार्यकर्त्याचा ताकदीनिशी मेळावा बोलवलेला आहे. त्या अगोदर बी एक कार्यकर्त्याची, प्रमुख कार्यकर्त्याची बैठक घेऊन कार्यकर्त्याच्या भावना समजून घेतल्या, कारण गतवेळेस बी अन्याय झाला, वेळेस बी अन्याय होण्याची दाट शक्यता आहे. मतदारसंघ हा पक्षाच्या दृष्टीनं तीन पक्ष एकत्र आल्यामुळे ही दादा अजितदादा गटाला जागा जाणार आहे. पर्यायाने त्यांना जागा गेली म्हणजे प्रकाशदादाला जाणार, स्टँडिंग आमदार असल्यामुळं आपल्याला उमेदवारी या ठिकाणी मिळण्याची शक्यता कार्यकर्त्याला असो मला सुद्धा वाटतं की शक्यता कमी आहे. मग कार्यकर्त्यांना एवढं सांगितलं की बाबा किती दिवस करायचं आपण राजकारणात, शेवट कुठंतरी त्याला आपण म्हणतो महत्वाकांक्षा असतात. मी अनेक महत्वाकांक्षा अनेक वेळेस दाबून ठेवून पक्षाचे आदेश मानत गेलो. मला गेल्या 3 वर्षाखाली पक्षानं विधानसभा प्रमुख केलं. पक्षाचे जे जे कार्यक्रम येईल, सरळ ॲप असेल, नमो ॲप असेल, जे काही पक्षाचे बूथ असेल ते बूथवरच्या कमिट्या असतील, जे काही पक्षानं काम सांगितलं, वायर रूम असेल, असे कामं मी पक्षाच्या आदेशानुसार करीत आलो. पण आता असं चित्र दिसतंय की पक्षाकडं कुठेही रस्ता आपल्याला दिसत नाही आणि जर आता जर थांबायचं ठरलं तर भविष्यात मला काय वाटत नाही की पुन्हा काय खरं आहे म्हणून, कारण दरवेळेस एक नवीन नेता तयार होते. त्यामुळे येणाऱ्या काळात कार्यकर्त्याचा आग्रह कुठल्याही परिस्थितीत विधानसभा लढवा. मी पण ठरवलं की कुठल्याही परिस्थितीत विधानसभा लढवायची. राहिला प्रश्न पक्षाचा, ते आम्ही पक्षाचा प्रश्न आहे तो ऐनवेळी आम्ही सांगू कुठल्या पक्षाचे, त्यावेळेस कार्यकर्त्याला पण सांगू आणि आपल्याला पण सांगू. त्यामुळे उद्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यात कार्यकर्त्याच्या भावना जाणून घेऊन कार्यकर्त्याला काय संदेश द्यायचा आहे उद्याच्या मेळाव्यात मी त्या ठिकाणी देईल, आज देऊ शकत नाही आपल्याला.
धन्यवाद. एकंदरीत संपूर्ण कार्यकर्त्यांना आणि विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना उद्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं आवाहन या ठिकाणी मोहनदादा जगताप यांनी केलेलं आहे. मी लक्ष्मण काठोडे, रयत वार्ता न्यूज, कॅमेरामन ओम मोरेसह माजलगाव.
बरोबर.